या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोठा. उमरेड तालुक्यातील कुंभारी मोहपा या गावाशेजारी असलेल्या तलावात एक अजगर मच्छीमारांच्या जाळ्यात अडकलेल्या अवस्थेत गावकऱ्यांना दिसला. सर्पमित्र दीपक घरतकर, सचिन राऊत यांना ईश्वर देवगडे या गावकऱ्याने फोन करत याबाबत कळविले. सर्पमित्र अनिकेत गिरडे आणि शैलेश खेडकर यांनी त्या अजगराला त्या जाळीतून सुखरूप बाहेर काढले. महाराष्ट्र शासन पुरस्कृत सर्पमित्र विनोद पिल्लेवान आणि वनविभागाला याबाबत सूचना देण्यात आली. सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांनी त्या सापास काही जखम किंवा इजा झाली नसल्याची खात्री केली आणि वनपरिक्षेत्र अधिकारी कोमल गजरे, सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांच्या मार्गदर्शनाखाली वनमजूर मोरेश्वर वंजारी, वनरक्षक रोहित लांजेवार यांनी त्या अजगरास त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडले. हा अजगर जवळपास 7 फूट लांब आणि 25 ते 30 किलो वजनाचा होता. अजगर हा साप बिनविषारी आहे. सापांच्या प्रजातीमध्ये आकाराने सर्वात मोठा आणि सर्वात लांब साप म्हणून या सापाची ओळख आहे. मादी अजगर मार्च ते जून या कालावधी दरम्यान 100 पर्यंत अंडी घालू शकते. अंडी उबविण्याचा काळ 60 ते 80 दिवसाचा असतो, अशी माहिती देखील सर्पमित्र विनोद पिल्लेवान यांनी दिली. कुठेही साप निघाल्यास त्याला न मारता सर्पमित्रांना बोलवावे, असे आवाहन देखील याप्रसंगी त्यांनी केले. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.